हॅलो, मी दुर्गा. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर माझ्या डोक्याला मेहंदी लावायची होती, मेहंदी भिजत होते मी. मग तुमच्यासोबत पण शेअर करूया म्हटलं. त्याच्यामध्ये एक दोन इन्ग्रेडियंट्स टाकले मी, ज्याच्यामुळे तुमचे केस खूप सुंदर होतील, एकदम शायनी, सिल्की. तर चला मग कसं करायचं ते पाहूयात. मग एका कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक बीट कट करून टाकलं आणि 5 ते 6 जास्वंदीची फुलं वाळून घेतली, ती टाकली आणि 2 चमचे चहापत्ती टाकली आणि त्याला छान सर्व उकळून घेतलं गॅसवर. आणि नंतर एका पात्रामध्ये मेहंदीच्या झाडाची पानं टाकून घेतली वाळून वगैरे. आणि नंतर मग एक चमचा मेथीची दाणे टाकली आणि जे बीट, फुलं वगैरे होती ना उकळायला ठेवलेली, ती पण काढून त्या मिक्सरच्या पात्रामध्ये घेतली आणि त्याला छान बारीक वाटण करून घेतलं. जर जाड जाड केलात ना तर पाला वगैरे ती मेहंदीचा बसणार नाही केसांमुळे, त्याच्यामुळे जाड थोडंसं बारीक करून घ्या. आणि बीटमुळे खूप सुंदर कलर येतो केसांना, एकदम सिल्की शायनी होतात. आणि मेहंदीच्या झाडामुळे पण ते त्याच्यामुळे त्यांना तो खूप सुंदर एकदम नॅचरली कलर येतो, एकदम ब्राऊन ब्राऊन असे होतात केस. तर नक्की ट्राय करून पहा एकदाच. आणि त्याच्यामध्ये 2 गणपतीच्या मेहंदीचे पॉकेट आणून मिक्स केले आणि त्याला सर्व छान मिश्रण व्यवस्थित करून घेतलं आणि त्याला रात्रभर भिजत ठेवायचं, म्हणजे सकाळी खूप सुंदर कलर येतो, एकदम असं रेडनेसमध्ये येतो आणि छान पण केसांना पण खूप सुंदर कलर येतो. तर मग त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि केसांना लावून घ्यायचं आणि 5 ते 6 तास ठेवून व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि करून पहा. बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.